नमस्कार मंडळी, आजच्या ह्या ब्रँड व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं ब्रँड स्वागत करण्यात येत आहे. म्हणजे मित्रांनो, आज आपला शूटर आहे तो आपल्या घरच्याच गाडीमध्ये प्रवास करत आहे. या Swift Dzire गाडीमध्ये त्याचा पहिलाच प्रवास आहे बघा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची माहिती तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपला TOPA NAYAK FARMING हा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. माहितीदायक व्हिडिओ ह्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आज आपला शूटर Swift Dzire गाडीमध्ये प्रवास करत आहे ए सी ऑन करून, आणि त्याचा हा पहिलाच प्रवास आहे मित्रांनो, म्हणून थोडा आश्चर्यचकित झालेला आहे आपला शूटर आणि थोडा नाराज पण आहे मित्रांनो बघा. तर तुम्ही विचार करत असाल की आज शूटर Swift Dzire गाडीमध्ये कुठं चालला आहे. तर मित्रांनो, जालनाचा जो बाजार आहे मंगल बाजार, त्या बाजारामध्ये आपण आपल्या हा ब्रीडर बोकडाला नेत आहे मित्रांनो, आपल्याच घरच्या गाडीमध्ये प्रवास करून, म्हणजेच विक्रीसाठी नेत आहे मित्रांनो. तर खरेदी विक्री तिथे कशी करणार आहे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ मी आता व्हॉइस ओव्हर करून बनवत आहे मित्रांनो, म्हणजेच मला बोलायला वेळ भेटला नाही म्हणून मी व्हॉइस ओव्हर करून व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर हा बघा मित्रांनो, आपला शूटर आहे, खूप शांतपणे बसलेला आहे गाडीमध्ये आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टीचा भान ठेवून मित्रांनो प्रवास करत आहे. आम्ही वीस पंचवीस किलोमीटर अंतरावर गाडी उभी करत आहे आणि बोकडाला खाली उतरून मित्रांनो पाय मोकळे वगैरे करून अजून गाडीमध्ये बसवलेला आहे मित्रांनो. तर खूप सुखाचा प्रवास आपल्या शूटरचा करत आहे मित्रांनो आम्ही. आणि आमचा जो जिल्हा आहे जालना, तिथला जो बाजार आहे तो मोठ्या पद्धतीचा भरतो अशी माहिती मिळाल्यामुळे आणि बकरी ईदसाठी मोठ्या मोठ्या ब्रीडरला चांगली माझी मागणी भेटते, चांगल्यापैकी त्याची किमती ठरतात म्हणे व्यापारी लोक. तर त्यामुळे आपण त्या बाजारामध्ये आपला बोकड नेत आहे मित्रांनो. तर बघा, तर मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे आम्ही बाजारामध्ये गेलो आणि बाजार भरतच होता मित्रांनो. म्हणजेच एक तासाच्या आत लगेच कृषी उत्पन्न समिती बाजार समितीच्या अधिकाऱ्यांनी येऊन मित्रांनो पोलीस वगैरे पण आले आणि तिथला जो बाजार आहे त्यांनी बंद केला. म्हणजेच त्यांनी सांगितलं की शासनाचा जी आर आहे, पशु प्राणी खरेदी विक्री ही सात ते आठ तारीखपर्यंत बंद आहे मित्रांनो, अशी जी आर दाखवून माहिती त्यांनी सांगितली. तर पूर्णपणे बाजार जो आहे तो रद्द करण्यात आला. म्हणजेच जालनाचा जो बाजार आहे मंगल बाजार, तो आठवडी बाजार बंद करण्यात आला मित्रांनो. तर त्यामुळे थोडी नाराजगी झाली, म्हणजेच आमची परेशानी पण झाली. बोकडाला गाडीमध्ये बसून नेलं होतं आणि तसंच मित्रांनो परत आम्ही आणलं. आणि कॉल्सवर मॅसेजवर खूप साऱ्या जणांची कमेंट, मॅसेज, कॉल येत आहे, पण मागणी मित्रांनो मनासारखी होत नाही, म्हणून मी ब्रीडर जो आहे तो दिलेला नाही. आतासुद्धा ब्रीडर माझ्याकडेच आहे घरी. आणि बाजारात पण मित्रांनो खूप साऱ्या लोकांनी प्रतिसाद दिला की फीडबॅक दिला मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, खूप चांगली क्वालिटी आहे बोकडाची. काही लोकांनी फोटो घेत होता मित्रांनो आपल्या बोकडासोबत, लई लोकांनी फोटो घेतला, माझा नंबर पण घेतला लोकांनी आणि आपल्या आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करून घेतला मित्रांनो. तर जाऊ द्या, काही अडचण नाही, नो प्रॉब्लेम. आपल्या शूटरचा प्रवास तर झाला ना आपल्या गाडीमध्ये, तर शूटर खुश तर आपण खुश मित्रांनो. आणि एकदम अशी रॉयल एंट्री तिथं मारली आम्ही, सगळ्या पब्लिकचा लक्ष मित्रांनो आमच्याकडे आकर्षित केलं आम्ही, सगळ्यांचं जो म्हणजे डोळे आहे आमच्याकडे ओढून घेतले होते मित्रांनो. तर ती रॉयल एंट्री आपण तिथं मारली होती. तर नो प्रॉब्लेम, काही अडचण नाही, बोकड आपल्याकडेच आहे आतासुद्धा. तर बाजारामध्ये हे बघा काश्मीरी जातीचा एक बोकड पण आला होता मित्रांनो, ते पण तुम्हाला दाखवून देतो मी बघा. तर साठ किलो वेट आहे असं सांगितलं त्या व्यापाऱ्यांनी. आणि खूप शो टाईप आहे मित्रांनो, खूप दिखावा टाईप आहे बोकड बघा. तर कशी वाटली माहिती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. थांबतो इथं मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.